माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
येत्या दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होत असून यावेळी सुमारे दोन लाख भाविकांची गर्दी पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे श्री स्वामी समर्थ अन्नदान छत्रमंडळ म अडतीसावा वर्धापन दिन असून गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिरात गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये येतात. सर्व भाविकांच्या दर्शनासाठी नेटके नियोजन करण्यात येत असल्याचे वटवृक्ष समितीने सांगण्यात येत आहे. भाविकांच्या दर्शनरांगेत दक्षिण महाद्वार ते मंदिरापर्यंत पत्राशेड उभारण्यात आले असून मंदिरात पहाटे चार वाजता काकड आरती झाल्यानंतर मंदिराचे पुरोहित मोहन पुजारी व मंदार महाराज यांच्या हस्ते गुरुपूजन होईल. मंदिराचे महाद्वार गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे दोन वाजता उघडण्यात येणार असून त्या दिवशी नित्य नियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात निर्णय मंदिर समितीने घेतला आहे. सकाळी साडेदहा वाजता महानैवेद्य आरती होईल. दुपारी बारा ते तीनपर्यंत मंदिर समितीच्या मैंदर्गी गाणगापूर रस्त्यावरील भक्त निवासामध्ये सर्व भक्तिभावांना महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.